सायखेडा, बेलखेडा, उमरद या अशा परिसरामध्ये शंकरपट चालू आहे. आता आपण बघू शकता, या ठिकाणी पूर्णतेला गेलेला आहे शंकरपट. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम काही वेळात चालू होईल. अनेक गावच्या जोड्या आलेल्या आहेत. आपण बघू शकता, लागलीच आता जोडी सुटेल. बरेच या ठिकाणी हॉटेलसुद्धा आलेले आहेत, आपण बघू शकता.
बाबा, बाबा, बाबा.
आपण बघू शकता, गणेश विसर्जन असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला आता
शेवटची जोडी.
क्वालिटी. दर्शकाला विनंती की आपण लाईव्हमध्ये बघू शकला नाही दिवसभर, कारण थोडे नेटची अडचण होती. हो, धन्यवाद. जोडी सुटलेली आहे, आपण बघू शकता.
आले, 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 आले.
एकदम.
जोडी रेस आउट आहे, आवरून घे भाऊ. ए बाबा, पुण्याला जोडी आवरून घे बेटा.
आउट.
आवरून घे. जोडी रेस आउट आहे. अरे जाऊ द्या की, जाऊ द्या. जाऊ नका, पुढे जाऊ नका हो. अरे काय मान, जोडी रेस आउट आहे, तिकीट पाठव. चला, खंबा घालून घ्या लवकर.
हे बघा.
जोडी रेस आउट आहे, खंबा घालून घेणे.
मागचा धागा तुटल्याच्या नंतर जोडी, समोरचा धागा नाही तुटला गेला तर जोडी रेष
हो, हो, भगवानराव जाऊ शकता. आता ते तिकीट पाठवा भाऊ, बोरगाव का तिकीट पाठवा, बोरगाव.
त्यांचं तिकीट बाद झालेलं आहे. लागलंच त्यांना पुन्हा रिंगणात उतरायचं असेल तर शिट्टी मारते जवळ आल्यामुळे.
ओ भाऊ, तुमच्याजवळ तिकीट आहे, पाठवून द्या लवकर. जोडी आउट आहे.
लागलेच ही जरी जोडी आउट असली तरी आता दुसरी जोडी सुटत आहे.
हा, खंबा घालून घ्या लवकर. सावधान द्या भाऊ. कार्यक्रम संपला की ताबडतोबच बक्षीस वितरण या ठिकाणी होणार आहे, याची नोंद घ्यावी. तिकीट द्या ना भाऊ, आता तुम्ही द्या.
आपण बघू शकता, अनेक जिल्ह्यातून, अनेक तालुक्यातून आपले पटप्रेमी आलेले आहेत आणि हा जो पट आहे हा बेलखेडा, उमरद, सायखेडा तिन्ही भागाच्या मध्यभागी आहे आणि ग्राउंडसुद्धा एकदम आपण बघू शकता, ग्राउंडसुद्धा एकदम आणि सुरक्षित आहे. बरेचसे दर्शक या ठिकाणी थांबलेले आहेत बघण्याकरता आणि आता काही वेळातच पूर्णपणे फायनलसुद्धा होऊ शकतं. काही वेळातच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. अशा काही नामांकित जोड्या आलेल्या होत्या आणि ज्या जोड्या
चला, लवकर लवकर चलत जाऊ.
ज्या ज्या कास्तकारांनी बक्षीस कमवलेला आहे आपल्या बैलजोडीच्या कारकिर्दीवर, असं त्या ठिकाणी बक्षीस आता त्यांना देण्यात येत आहे.
हा, लाईन क्लिअर हो, लाईन क्लिअर. मंडळी, जरा जरा मागव थोड्यासाठी आता.
बघू.
ठेवा. चांगला आतापर्यंत चांगल्या प्रकारे हा शेतकरी राजाचा सोहळा गणराज्योत्सवानिमित्तानं या ठिकाणी तीन गावच्या संयुक्त विद्यमान आहे. चांगला आहे. हे अंतिम टप्पा आहे. लाईन क्लिअर आहे, जोडी सोडू शकता. चला, लाईन क्लिअर.
आणि
लावा जोडी.
कास्तकार सुद्धा.
आणि कार्यक्रम लवकरच संपणार आहे. संपला की ताबडतोबच बक्षीस वितरण याच ठिकाणी होईल मान्यवरांच्या शुभ हस्ते.
बैल जोडी सुद्धा कास्तकारांनी अतिशय मेहनतीनं त्यांना शिक्षण दिलेलं आहे. आपण एक प्रमाण ऐकता, व्हावे त्याचे द्वारी श्वानव्याती. बैलाचा जरी जन्म मिळाला असला तरी पण बघा त्यांना दूध प्यायला मिळते, बदाम काजू असं काही खायला मिळते. कारण शेतकऱ्याची शान तो बैल राखतो आणि त्याचा एक निरोप आहे की दादा मला शेतामध्ये राबराब राबव, तुला बक्षीस मिळवण्याचं कामसुद्धा मी करेल, पण शेवटी मला खटकाच्या दावणीला बांधू नको, नाही का? अरे तू पावसामध्ये, चिखलामध्ये, पाण्यामध्ये मला राबराब राबवलं. हा बघा ही जोडी
सांभाळून घ्या भाऊ, कुणाचं नुकसान झालं तर कोणी जबाबदार नाही.
जोडी फरार आहे.
आणि जवळ तिकीट होतं.
जोडी फरार.
हा, बक्षीस वितरण काही वेळातच होईल. कुणालाही सोडायची तर सोडून द्या, नसता कार्यक्रम संपणार आहे.
एक ही जोडी सुटली, बक्षीस वितरण चालू होईल. बक्षीस वितरणाचे मान्यवर या ठिकाणी तत्पर आहेत, आलेलेच आहेत. लागलेच काही वेळात आता बक्षीस वितरण होईल. या ट्रॉलीच्या आधाराने गाड्या सोडलेल्या आहेत. जोडी फरार झाली असतानाही गाडीवर माणसाच्या अंगावरही जाऊ शकते.
हा बाजूला होऊन जा भाऊ. प्रेक्षक मंडळी बाजूला होऊन जाणे. कुणाला सोडायची तर सोडून घ्या, नसता कार्यक्रम संपणार आहे. चला, शंकरपट चालूच आहे, संपलेला नाही कमिटीच्या वती.
चालू आहे आता, एक जोडी बाकी आहे.
कुणाला लावायची जोडी लावा, शंकरपट चालू आहे. फक्त तिकीट फाडून जोडी सोडा. तिकीट इकडे काही शिल्लक नाही.
जोडी चालली.
तिकीट फाडून जोडी सोडा.
पंच कमिटीचा अंतिम निर्णय आहे. एक जोडी राहिलेली आहे.
बाकीची मंडळी बाजूला हा लाईन गेले. हा लाईन क्लिअर आहे, लाईन क्लिअर.
ट्रॅक्टरच्या पलीकडून व्हायचं आलं तर.
सर्जा रामा सोपला येऊ द्या भाऊ, 500 रुपयाचं तिकीट घालून सोपला सर्जा रामा. हा लाईन क्लिअर आहे, जरा बाजूला.
शेवट आहे.
हा, लावा जोडी.
नामांकित जोडी आहे.
ए, हे रे पाय रे.
जोडी आलेली आहे, आपण बघू शकता. फायनल जोडी आहे, final, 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 final.
आता जोडी 6 सेकंद 12 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 12 पॉईंट. कुठली आहे भाऊ सांगायचा? बोरजा. हा नगदरी नाही, बोरजा गेले इथं. करण मदन राठोड. ठीक आहे का? करण. 6 सेकंद 12 पॉईंट.
रावणी, रावणी इकडे बाय. रावणी इकडे बाय.
तिकडे पाहिलं.
हा, लावा जोडी लावा. लाईन किती आहे? सोपल्ल्याची जोडी आहे. लाईन कुणाला सोडायची तर सोडा. कार्यक्रम संपणार आहे. हो.
कार्यक्रम संपणार आहे, संपलेला नाही, एक जोडी बाकी आहे.
मामा, या मग. या रविवारी. हो, रविवारी या.
हा, लाईन क्लिअर हो. जोडी लावा. आणि वेळ संपत आलेला.
काय द्यायचं?
किंवा शो पडला आहे म्हणजे सेकंद पाहण्याकरता आहे. शेवटची जोडी आहे. आणि कुणाला सोडायची तर सोडा. शंकरपट चालू आहे. दुकान आपलं चालूच आहे.
खरं आली? खरं आली का सांग.
गाडी आपली नाही.
हा, लाईन क्लिअर. कुणालाही जोडी सोडायची तर सोडा भाऊ.
नाही, कशाला? कशाला?
काय झालं?
हा? हो, मागाई.
होय, होय, खायचं का? ते भजी काय भजी काय खायली 302 खायला की 302.
हा, मालकांना विनंती आहे, कुणाला जोडी सोडायची तर सोडून द्या. शंकरपट चालू आहे, लाईन क्लिअर आहे.
सुटले पण आले हम पाहू काय जोर काय झाले जोड.
सांभाळा, जोडी आऊट आहे भाऊ. जोडी रेस आऊट. सेकंद पाहणारी जोडी होती. गाड्या सांभाळा, जोडी तिकडे गेलेली आहे. जोड्या रेस आऊट झालेली आहे. खंबा लंबा झालेला आहे. चला.
काय सुटला ते बैल अलीकडला.
खंबा मोहन भाऊ राठोड आंबोळ.
काय सुटला ते बैल अलीकडचा.
वा वा. कुणालाही सोडायची तर जोडी सोडून घ्या, नसता बक्षीस वितरण होईल. नाही त्याच्यात.
ऐ, ती गोळी दे बरं. तुला खायची का?
कसं लाव? घेऊन ये खाली.